पूर्वीच्या काळी हजारो वर्षापूर्वी काय होतं की उपकरणं नव्हती, साधनं नव्हती. मग लोकं काय करायची, घरी यायचे कामावरनं, आल्यानंतर उजेडातच ते जेवण वगैरे बनवायचे आणि खायचे. कारण लाईट नव्हती तर अंधारात ते जेवण नाही करायचे, तर ते लवकरच आपलं जेवण हे करून घ्यायचे आणि झोपायला जायचे. पण आता बदलत्या जीवनशैलीमुळे काय झालं आहे, लेट नाईट डिनर आपलं होतं आहे. तर जेवायचं कधी असतं, तर आपण झोपण्याच्या 2 ते 3 तास अगोदर आपलं जेवण करून हे झालं पाहिजे. ठीक आहे. तर म्हणजे नॉर्मली वेळ कुठली आहे, आता समजा तुम्ही 1 वाजता झोपताय तर तुम्ही 2-3 तास म्हणजे 10 वाजता जेवणार, तर असं नाही आहे. नॉर्मली वेळ जी आहे सूर्यास्ता म्हणजे सूर्य मावळण्याच्या वेळेच्या अगोदर आपल्याला जेवायचं आहे. तर 7:30 ते 8:30पर्यंत तुम्ही हे तुमचं जेवण हे झालं पाहिजे. ज्यांना शक्य आहे, पॉसिबल आहे, त्यांनी तरी 7:30पर्यंत तुमचं जेवण हे केलं पाहिजे. पण आता बदलत्या जीवनशैलीमुळे आपण ऑफिसवरूनच घरी यायला आपल्याला 8 वाजतात, आल्यानंतर जेवण बनवा आणि मग ते केव्हा आपण खाणार असं. तर मग अशा लोकांनी काय करायचं आहे, आपला जो दुपारचा जो डब्बा आहे तो चांगल्या क्वालिटीचा घेऊन जायचा आहे. म्हणजे काय, त्याच्यात पातळ भाजी असली पाहिजे, भाकरी असली पाहिजे, चपाती भाकरी तुम्ही जे खाताय ते, त्यानंतर दही असलं पाहिजे, सलाड असलं पाहिजे, हे तुम्ही घ्या. कोरडी भाजी दुपारच्या जेवणात ही घेऊन नका जाऊ. सकाळचा नाश्ता तुमचा व्यवस्थित असला पाहिजे, ड्रायफ्रूट्स, फ्रूट वगैरे असं काही जे तुम्ही खातात त्या पद्धतीने सकाळचा नाश्ता चांगला, दुपारचं जेवणही घ्या. आणि जेव्हा तुम्ही 7:30-8 वाजता जर तुम्ही ट्रॅव्हलमध्ये असणार तर तुम्ही एखादं फळ कॅरी करा किंवा चपाती भाजीचा रोल तुम्ही हा खाऊ शकतात. म्हणजे याच्याने काय होतं, समजा आपण रात्री जर उशिरा आपण जेवण करतो आहे, त्याच्याने आपल्या पचनसंस्थेवर परिणाम होतो आणि मग ते आपलं डायजेशन व्यवस्थित होत नाही आणि मग त्याचं रूपांतर हे फॅट्समध्ये होत जातं. त्यामुळे लवकर जेवण करायचं, झोपायच्या 2 तास अगोदर जेवण करायची सवयही आपण लावली पाहिजे.